City News, वसा जनसेवेचा.
तेलंगणाहून जळगाव खानदेशकडे निघालेल्या पद्मसिंग पाटील आणि पत्नी नम्रता पाटील या दाम्पत्याचा शोध अखेर भीषण स्वरूपात लागला. वडनेर भोलजी परिसरातील एका बंद पडलेल्या निर्जन विहिरीत ही कार आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने कार बाहेर काढली असता सर्वांची श्वासच रोखली. कारच्या आतच पती पत्नीचे निर्जीव सडलेल्या स्थितीत मृतदेह आढळले. हा साधा अपघात नाही, तर घातपाताची स्पष्ट शक्यता असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज. कारण विहीर बंद अवस्थेत, अंधारात आणि दुर्गम ठिकाणी असताना कार थेट आत कशी कोसळली? वाहनावरील ठसे, गाडीचा वेग, आसपासचे टायर मार्क्स यापैकी काहीच नेहमीच्या अपघाताशी जुळत नाही. स्थानिकांमध्ये तीव्र संताप व भीतीचे वातावरण असून हा दुहेरी मृत्यू की योजनाबद्ध घात, याबाबत अनेक तर्क वितर्क रंगू लागले आहेत. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास संशयित मृत्यू म्हणून सुरू केला असून गुन्हे शाखेची विशेष पथक घटनास्थळी दाखल झाले. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.